भारतीय जनता पक्षाचं प्रदेशाचं अधिवेशन जे पुण्यामध्ये पार पडतंय, त्याच दृष्टिकोनातून आपण आता पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुल या ठिकाणी आपण आहोत. आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे या अधिवेशनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर भाजपाचे पदाधिकारी आहेत जे महाराष्ट्रभरातून आलेले आहेत, त्यांच्याशी विचारूयात की कशी तयारी सुरू आहे आणि कसं याचं नियोजन असणार आहे. दादा, तुम्ही कुठून आलाय?
धारूर, जिल्हा बीड, मंडळ अध्यक्ष धारूर इथून आलेलो आहोत.
अधिवेशन सुरू होतंय, काय अपेक्षा घेऊन आलाय तुम्ही?
अपेक्षा आता परत सत्ता आणायची सगळ्यांची मिळून आणि आमची 100% भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार म्हणजे येणार. पंकजाताई साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही बीड जिल्ह्यात काम करतोय.
बीड जिल्ह्यामधून आला करणार आहेत. मोठं अधिवेशन आहे आणि 2 महिन्यांवरती विधानसभेच्या निवडणूक आहेत.
कार्यकर्त्यांना एक नवसंजीवनी भेटावी आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार यावं आणि देवेंद्रभाऊ फडणवीस हे परत एकदा आम्हाला मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे, त्या उद्देशाने आणि त्या जोशाने आम्ही इथं आलेलो आहोत.
महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, अजितदादा आहेत, शिंदेंची शिवसेना आहे, भाजप आहे. समन्वय कसा आहे एकंदरीत ग्राउंड लेवलवरती?
समन्वय आमचा खूप चांगला आहे. समन्वयाबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे कुठंच. समन्वयाबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही सगळं एकजुटीनं महायुतीचे कार्यकर्ते गाव लेवल, बूथ लेवलपर्यंत आम्ही काम करत आहोत.
किती जागा येतील वाटते भाजपाच्या?
200 प्लस.
200 प्लस.
हो, नाही, महायुती 200 प्लस, भाजप 150 प्लस.
काय सांगाल सर, तुम्ही कुठून आलाय?
मी गंगाखेड, परभणी जिल्हा, गंगाखेड तालुका अध्यक्ष आहे. या अधिवेशनामध्ये आमचा एकच उद्देश आहे की जे लोकसभेला चुका झाल्या त्या चुका आम्ही परत नाही होऊ देणार. आणि भारतीय जनता पार्टी ही जशी भारतामध्ये सर्वात मोठी पार्टी आहे तशीच आम्ही राज्यात सर्वात मोठा पक्ष म्हणून ही प्रस्थापित करणार म्हणजे करणारच, याच उद्देशाने आलो. आणि हे अधिवेशन संपल्यानंतर आम्ही एकच आमचा उद्देश आणि ध्येय घेऊन जाणार की भारतीय जनता पार्टी परत ज्या झालेल्या चुका आहेत त्या करणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या तळागाळाच्या बूथापर्यंत जे भारतीय जनता पार्टीच्या योजना, स्कीम आहेत, महिलांच्या आहेत, त्या पूर्ण स्कीम कशा पोहोचित होतील ते आम्ही तिथपर्यंत पोहोचित करू आणि मतदाराला जागरूक करू किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळामध्ये काय काय भेटलंय, मोफत राशन भेटलेलं आहे, लाडकी बहीण योजना भेटलेली आहे, अशा अनेक काही योजना आहेत की जवळपास 200 काहीतरी योजना आहेत त्या इतर कुठल्याही पार्टीच्या सत्तेमध्ये भेटलेली नव्हती. परंतु भारतीय जनता पार्टीचं ज्यावेळेस सरकार आलं त्यावेळेस त्या सरकारमध्ये इतक्या योजना दिलेल्या आहेत की त्या योजना आणखीन तळागाळापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. तर ते पोहोचण्याचं काम आम्ही पदाधिकारी करणार आहोत आणि त्या योजनेच्या आधारे आणि आम्ही करतो, हे आमच्याकडे आहे भांडवल की आम्ही करतो, आम्ही केलेलं आहे आणि आम्ही करणार आहोत. या उद्देशानेच आम्ही आमची सत्ता आणल्याशिवाय राहणार नाही.
आपण बघतोय की मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाला भरभरून मतदारांनी याआधी मतदान केलेलं होतं, परंतु या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यात भारतीय जनता पक्षाचा एकही खासदार निवडून आलेला नाही.
नाही, त्यामागचं कारण एक दोन कारण आहेत. एक स्पष्ट कारण आहे की जे आता राज्यामध्ये चाललेलं आहे ओबीसी आणि मराठा पॅटर्न, आणि त्या गोष्टीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो मराठा समाजाला जो आरक्षणाचा मुद्दा आहे, त्या आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये त्यांनी ज्यावेळेस काही आश्वासनं देण्यापेक्षा आरक्षण 10% दिलतं, परंतु ते मान्य नसल्यामुळं मराठा समाजांनी काही चुकीचं थोडंसं एक त्यांनी ते समजलं की आरक्षण आम्हाला ओबीसीतूनच दिलं पाहिजे आणि का देत नाहीत. परंतु भारतीय जनता पार्टी असो किंवा कोणतीही पार्टी असो, पक्ष असो, सरकार कुठलंही असो, कायद्याच्या पुढं कोणीही जाऊन देऊ शकत नाही आणि कायद्यात बसेल असा भारतीय जनता पार्टीनं प्रयत्न केला, परंतु इथलच्या जनतेला ते मान्य झाला नाही आणि त्याच्यामुळे जो परिणाम झालेला आहे तो फक्त आरक्षणाचा परिणाम आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या जागा मराठवाड्यात जे पडलेले आहेत अल्पशा काही मतांनी पडलेले आहेत, असं भरघोस मतांनी पडलेले नाहीत. आणि त्या निश्चित आम्ही सांगू की यावेळेस आमचे 200+ आमदार आमचे भाजपाचे राहतील.
तुम्ही म्हणताय की आरक्षणाचा फटका महाराष्ट्रात बसलाय, परंतु आरक्षणाचा प्रश्न जो अजूनही निकाली लागलेला नाही. 2 महिन्यांवरती विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याला तुम्ही कसं सामोरे जाणार आहेत? कारण आरक्षणाचा प्रश्न हा ज्वलंत आहे मराठवाड्यात विशेषतः.
नाही, आता त्यांचा एक ते आरक्षण तर 10% दिलेलं आहे, परंतु त्यांचा मुद्दा आहे की सगळे सोयरे आणि कुणबी आरक्षण लागू करा. कुणबी दिल्यानंतर त्यांचं ओबीसी मध्ये घ्या, परंतु काही असा कायदा सांगतोय की कुणबी हा एक व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायाला कुणबी हे एक पोट जात करता येत नाही ओबीसी, तर ते सांगण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. आणि जितक्या जास्तीत जास्त आमचे नेते आहेत, पक्षश्रेष्ठी आहे, केंद्रापासून आतापर्यंत जो चालू आहे हे आरक्षणाचा मुद्दा असा 100% सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि ते सोडवताल ही आम्हाला खात्री आहे आणि त्या विश्वासानंच आम्ही सांगतो की आम्ही परत जिंकून येऊ. कारण केंद्रामध्ये राज्यामध्ये मराठा आणि ओबीसीलाही धक्का लागणार नाही आणि मराठ्यांना पण 100% आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही.
एका बाजूला आरक्षणाचा प्रश्न हा ज्वलंत आहे, विरोधक हा बैठकीवर, मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीवर बहिष्कार घालतात, कुठेतरी भारतीय जनता पक्षाला आणि सरकारला कात्रीत आणण्याचा डाव वाटतोय का?
100%. मी लातूर ग्रामीण भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस बोलतोय, महेंद्र गोडभरले. आपण जे बोललात ते एकदम एकदम योग्य आहे. विरोधकांना सध्याच्या कंडिशनला त्यांच्याकडे कुठले मुद्दे नाहीत. आदरणीय narendramodi साहेबांनी आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा ajitpawar यांनी हे सरकार आरक्षणाच्या बाबतीमध्ये किती गंभीर आहे हे वेळोवेळी दाखवलेलं आहे. आणि देवेंद्र भाऊंना पहिल्यापासून अगोदर ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते त्यावेळी पण त्यांनी आरक्षणाच्या मराठा समाजाला सर्वप्रथम आरक्षण देण्याचं काम देवेंद्र भाऊंना केले. परत ते उपमुख्यमंत्री झाल्यानंतर मराठा समाजाला वेळोवेळी सर्व जास्तीत जास्त देण्याचं काम हे देवेंद्र भाऊंना केले. पण कुठंतरी काहीतरी देवेंद्र भाऊला टार्गेट करून हे आरक्षणाचा मुद्दा विरोधक आणू पाहतात आणि त्याच्यामध्ये देवेंद्र भाऊची छबी थोडीशी खराब करण्याचा प्रयत्न करतात. बरं, आत्ताच्या जे विरोधकांना तुम्ही जे म्हणलात की आत्ताच्या विधानसभेच्या वेळेस आरक्षणाच्या वेळी त्यांनी बहिष्कार टाकला, त्यांना माहिती आहे जर त्या बैठकीमध्ये गेलं तर त्यांचं खरं रूप पुढे येईल, विरोधकांचं जे खरं रूप आहे ते पुढे येईल. तिथं त्यांना बोलायला काही नाही ना, कारण तिथं गेल्यानंतर सर्व मुद्दे आपल्या सरकारच्या बाजूने आहेत. आपल्या सरकारनं वेळोवेळी जे कामं केलेत मराठा समाजासाठी ते तिथं सांगण्यासाठी त्यांना काही, म्हणून त्यांनी तिथं नाही आले, तिथं विरोधक नाही आले.
आता ह्या अधिवेशनाकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या? आता
ह्या अधिवेशनाकडनं एक अपेक्षा आहेत की ह्या अधिवेशनामधून जे भारतीय जनता पार्टीचा बूथ लेवलचा कार्यकर्ता आहे त्याला न्याय भेटला पाहिजे. जे काही माझं प्रामाणिक मत आहे, जे काही वरच्या स्तरावर जे होते ते बूथपर्यंत जात नाही, बूथपर्यंत गेलं पाहिजे. जो खाल्ला तळागाळातला कार्यकर्ता आहे त्याला न्याय भेटला पाहिजे, जेणेकरून की आपला बूथ स्ट्रॉंग झाल्याशिवाय पक्ष स्ट्रॉंग होणार नाही. जी आपल्या पक्षाची मूल रचना बूथवर आधारित आहे, आपला बूथ पक्का तर आपला मतदारसंघ पक्का. प्रत्येक कार्यकर्त्यांना आपलं बूथ जर सांभाळलं तर नक्कीच आपल्या भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या विधानसभेमध्ये भरघोस मत आमदार आपण निवडून परत सत्तेमध्ये देऊ शकतो.
यांनी म्हणताय की सर्वसामान्य कार्यकर्त्यांना म्हणजे जो बूथ लेवलवरती काम करतो त्यांना न्याय मिळाला पाहिजे, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग आहे. कुठेतरी ऑर्गनायझर असेल, आता विवेक नावाचं मासिक असेल, त्याच्यामधून भाजपाच्या नेतृत्वावरती टीका करण्यात आली आहे कार्यकर्त्याच्या अनुषंगाने.
नाही, तसं काही नाही. आमच्या भारतीय जनता पक्षात कार्यकर्त्यांना, महिलांना सन्मान दिला जातो. फक्त एवढं व्हायला की तुम्ही आता म्हणले तसे इन्कमिंग जास्त झाल्यामुळे थोडं त्यांनाच अस्वस्थ वाटतंय की आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि होतही आहे. इन्कमिंगमुळे नाही तर जे शेवटच्या घटकातला जो कार्यकर्ता आहे, बूथ, आपण बूथ अध्यक्ष म्हणतो, तर ते सर्वात जास्त काम करतात आणि त्यांच्याकडे सर्वात थोडं कमी लक्ष दिले जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला या अधिवेशनाकडून एवढी अपेक्षा आहे की ज्या ठिकाणी आमदार आणि खासदार नाहीत अशा ठिकाणी, उदाहरणार्थ मी नांदेड जिल्ह्यातील हातगाव हिमायतनगर मतदारसंघातील आहे. आमच्याकडे आमदार खासदार खूप वर्षापासून नाहीत, तर तिथल्या कार्यकर्त्याची खूप दशा आहे. याकडे पक्षश्रेष्ठींनी लक्ष द्यावे एवढीच आमची या निमित्ताने पक्षश्रेष्ठींना विनंती राहील. महत्व आहे आणि आमच्या नांदेड जिल्ह्यात त्यांचा खूप प्रभाव आहे, त्यामुळे विधानसभेला नक्कीच त्याचे परिणाम जाणवतील आणि नक्कीच नांदेड जिल्ह्यातील, मराठवाड्यातली सर्वच्या सर्व जागा अशोकराव चव्हाण निवडून आणतील याची खात्री आहे.
जे काही वरिष्ठ सांगतील त्याप्रमाणे त्या उमेदवारी मिळाल्या तर ते खाली कार्यकर्ते नक्कीच त्या ठिकाणी काम करतील.
काय आता हे अमित शहा संबोधित करणार आहेत, काय अपेक्षा आहेत? कारण लोकसभा निवडणुकीमध्ये जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्रामध्ये मोठा पराभव झालेला होता, कारण 45 प्लस जागा जिंकून येतील असं सांगितलं, पण 17 जागा ज्या आहेत ते महायुतीला मिळालेल्या होत्या.
बघा, आत्ता आपण हे जे अधिवेशन आहे हे मुळात सर्व कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्यासाठी आहे. केंद्रीय नेतृत्व आहेत, अश्विनी वैष्णवजी आहेत, अमितजी शहा आहेत, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे नेतृत्व गडकरी साहेब सुद्धा आज येणार आहेत. आणि या अधिवेशनातून पुढील दिशा जी आहे, विधानसभेमध्ये आपण कशा प्रकारे विजय प्राप्त करू शकतो यासाठीचं मार्गदर्शन घेण्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहोत. आता सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की लोकसभेचा जो पराभव आहे त्याची अनेक कारणं आहेत आणि त्या चुका आता आम्ही होऊन देणार नाही. अनेक प्रकारचे खोटे नरेटिव्ह सेट केले गेले. खोट्या नरेटिव्हमध्ये प्रमुख नरेटिव्ह होता की हे संविधान बदललं जाईल आणि जे SC ST समाज आहे त्यांचं आरक्षण काढलं जाईल. हे संपूर्णपणे खोटं आहे. हे आम्ही बूथवर जाऊन आता प्रत्येकाला पटवून देत आहोत. आमची जी रचना आहे त्यातून प्रत्येक वाडी वस्तीवर आम्ही हे पटवून देत आहोत का हा खोटा नरेटिव्ह आहे, संविधान बदललं जाणार नाहीये. संविधानामध्ये अनेक वेळेला बदल झालेले आहेत आणि ते लोकहितकारी, लोककल्याणकारी जे असतील ते केले जातील. त्याचबरोबर आपण एक मुद्दा मांडताय सतत की महायुतीचं सरकार आहे, 100% आता युती आघाड्यांचं सरकार सर्वच ठिकाणी चालू आहे. केंद्रापासून सर्वच राज्यांमध्ये युती आघाड्यांशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. परंतु महाराष्ट्राच्या भल्यासाठी जे युती आत्ता झालेली आहे त्यामध्ये आमच्याबरोबर असलेले एकनाथराव शिंदे यांची शिवसेना, त्याचबरोबर आमच्याबरोबर असलेली अजितदादा यांची राष्ट्रवादी यांना बरोबर घेऊन ही विधानसभा 100% आम्ही जिंकणार आहोत. सध्या विधानसभेमध्ये आमच्या 200+ जागा आहेत आणि त्यापेक्षा जास्त जागा यावेळेस येतील यात शंका नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या अधिवेशनातून आत्ता आम्हाला ज्या सूचना दिल्या जातील, जे मार्गदर्शन केलं जाईल ते प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे, आमच्या बूथ अध्यक्ष असो किंवा शक्ती केंद्र प्रमुख असो यांच्याकडून ज्यांनी जो दिलेला संदेश आहे केंद्रीय नेतृत्वाने तो जनतेपर्यंत पोहोचवणे याचं काम आम्ही पुढील काळामध्ये नक्की करू.
ज्याही सूचना मिळतील त्या आम्ही कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचू असं इथले पदाधिकारी सांगतात. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.